बंद, त्याचं खाणं पिणं बंद, त्याचं किराण बंद, त्याचं किराण दुकान बंद.
बंद. बंद. बंद.
त्याला म्हणायचं आता गावात हागाय सुद्धा नाही.
मानव दोन दिवस हा.
तू तुझ्या मुंबईत राहायचं, आमच्याकडे यायचं नाही म्हणायचं.
त्या मुंबईत हात लावून.
हा, तिकडे जाऊन हाक मारा, कारण जत्रा
हा.
अरे संजू, ए किरण, ए किशोर, ए दत्ता, ए पंक्या, ए हे माझे मित्रमंडळी कुठे गेल्या?
आला आला.
कोण झालं? हा, अख्खा गावागाव फिरून आलो राव, तरी ह्यांचा तपास नाही. हा, गावाच्या बाहेर एक पार आहे, त्या पारावर गेलंच पाहिजे. यांच्या मायला कोणा जाऊन बसल्यास कोणा असतो. शिलो शिलो कोण सोडी. हा, गेलंच पाहिजे ह्यांच्या मायला आणि ह्यांच्या.
6 6 12.5.
12.
बघा मंडळी, हे गावातले टाकून दिलेले बघा 4-5 जण इथं बसल्यात या, आणि मी अख्खं गाव ना गाव फिरून आलो या, तरी यांचा तपास नाही. हा, आता हे का बसले ती का माझ्या सगळं नाराज झाले ती कोण झालं विचारलंच पाहिजे. ए संजू,
ए अरे काय केलं? अरे इकडे ये मी. अरे तुमचं बरं चाललं ना? तुमच्या शरीर माझं चांगलं चाललंय. तुम्हाला माहिती आहे, मला 2 एकर जमीन आहे. पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ पडलेला. मग आता काय करायचं?
बाबू,
मग नवरा बायको डोकं चालवलं. बायको झाली पलीकडच्या बांधाला, मी झालो अलीकडच्या बांधाला. तशी नवरा बायको जमीन उचलली, तशी तळ्यात नेऊन बुडवली. चांगली भिजून घेतली.
चांगली ओली केली.
हा, तिथं तिथं ठेवली.
आणून काळ्या पाठीची.
लोक म्हणे लवंगी मिरची लावा काळ्या पाठीची. मग लवंगी मिरची लावली, पहिलंच पाणी, नंतर खत मारलं. आणि 6 महिन्यात जाऊन बघतोय तर त्या मिरचीच्या झाडाला एवढं एक टरबूज.
मिरची झाडाला टरबूज
मिरचीच्या झाडाला नगरला, मुंबईला, पुण्याला आपलाच माल आहे.
आला असं, आला असं.
हा जगाकडे शेतकरी दिसतोय ह्यो. मिरचीच्या झाडाला एक एक टरबूज. आता ह्यांनी काय दिवा लावलाय कुणास ठाऊक. ए किरण भाऊ,
बोलणे टाकले आजीचा बाजार लय मोठा भरतो, जनावरचा बाजार असतो.
तुझं कसं काय? हा, जनावराचा बाजार.
म्हैस घेतली ते जाऊन 2.5 लाखाची म्हैस,
म्हैस. वा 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 वा, जनावरांचं लय शौकीन मला.
गाभण म्हैस घेतली, घरी आणली, दावणीला बांधली.
बांधली,
पापडी पेंड, वालिस पेंड, सरकी पेंड, गहू, तांदूळ, हरभरे डाळ मोकार खाऊ घातलं.
सगळं खाऊ घातलं.
अयो,
म्हैस जणली 7-8 महिन्यानी येली.
जनली जनली, हा येली त्या म्हशीला
त्या म्हशीला 390 बोकडं झाले.
390 बोकड झाले असतील, झाले असतील.
बोकडं झाले असते, झाले असते.
आईला एक मिरच्या झाडाला टरबूज उगवतोय, एक म्हशीला बोकडं काढतोय. बहुतेक ह्यांची माझ्या संग बोलायची इच्छा नाही. मी तर कशाला आलो होतो, ह्या संध्याचं मी 20,000 रुपये घेतलं होतं, ती त्याला द्यायला आलो होतो. नसल घेत गेला बोंबला त्याच्या मायला, त्याच्या मायला, त्याच्या मायला. ए, थांबा थांबा थांबा, तुम्ही मला नाराज का झाले तुम्ही सांगा बरं.
अरे न बोलण्याचं कारण, तुझं पहिलं लग्न झालं, ते बायको घेऊन तू मुंबईला गेला.
हा हा, 1 2 3 4 5 6 अरे पण एक माझा मित्र राहिला कुठे?
हा, ते काय माग आहे?
नमस्कार नमस्कार.
कशाचा नमस्कार रे, कशाचा नमस्कार?
काय आता
अरे लहानपणापासून आपण संघ वावरलो, लहान ते मोठे संघ झालो, एका शाळेत शिकलो.
चालू हा
अरे एवढंच काय, एका लंगोटीतला गु खाल्ला.
गो
तुझ्या आईला तुझ्या घास.
अरे लंगोटी यार तर म्हण.
लंगोटी यार.
हा
या आरामखोराने काय केलं?
काय केलं रे?
दुसरं लग्न केलं, मुंबईला गेलाय.
तू
ए ए, माफ करा माफ करा माफ करा.
म्हणून आम्ही रुसलो तुझ्यावर.
अरे मला माहित नव्हतं दादा हो. अरे काय झालं, पहिली बायको माझी सोडून गेली म्हणून आता मला लेकरं बाळं सांभाळायला कोण आहे, म्हणून मी दुसरं लग्न केलं.
हा हा आम्हाला चिठ्ठी पाठवायची होती ना.
माफ करा माफ करा, मी तुम्हाला काही सांगितलं नाही, माझ्याकडनं चूक झाली, असू द्या.
हा हा
अरे मग जाऊ द्या, जरी मी तुम्हाला माझ्या लग्नाला बोलावलं नाही, पण मी तुम्हाला आज माझ्या घरी चहा प्यायला नेणार.
नाही.
एवढं लेट लग्न करशील आणि नंतर येशील आणि म्हणशील चहा प्यायला चल.
आम्ही चहाच्या मागच्या माणसाने भाऊ.
अरे चूक झाली का नाही? अरे ह्या नादाने तुम्ही माझी बायको तर बघताय. आहे का नाही?
हा बरोबर बरोबर.
आहे का नाही?
ए, मला पार्टी नको,
चल
मग
मला कापणी पाहिजे.
काय मसाले हराम खोरा पार्टी नको गाबली पाहिजे.
ए मित्रांनो जाऊ द्या, तिने माफी मागितली ना,
हा
हा चला चला चला.
त्याच्या घरी चहा प्यायला जायचं, चालायचं का?
नाहीतर अरे तुम्ही म्हणताल ना,
हा
हा
अरे मी तरी जरी लग्नाला नाही बोलावलं पण चहा पाण्याला घरी तर आणलं.
बरोबर.
आहे का नाही?
बघू आता चहा पाचतो म्हणे.
जायचं घरी.
ए कुमार, चल तुझ्या बायकोचे दाखव माणूसी.
हा काय माणूस की?
जरा
अरे माणूस की बाज घराला बाज. जायचं घरी, चला.
चल चला चला चला.
आलं घर.
लगेच
शॉर्टकट शॉर्टकट, बोळा बोळात नाही आणलंय तुम्हाला, बोळा बोळात नाही.
कुमार बोली तुझ्या बायकोला.
हा बोलो, थांबा बोलावतो. ए तुम्ही थांबा बरं का. अरे अशी देखणी आहे, तुम्ही म्हणता खरंच मी त्याने बायको केली पण एक नंबरच केली. है
नेत्या कोणी?
नित्या कोण आहे? तुमचा बाप आहे. हा रामख्वारा नालायका, तुमच्या आईचा नवरा आहे नित्या. बोलू बोलू. ए बायको, ए बायको, आता जरा आवाज यायला. ए तोपर्यंत एक काम करतो, तुम्हाला पाणी वगैरे आणतो आणि बायको आहे का नाही बघतो आता.
काय करतो?
ए पण जाऊ नका बरं का, चहा प्यायल्याशिवाय जायचं नाही.
अरे तुझे बायको पाहुणं झाला.
हा जाऊ का? येतो येतो.
ए संजय, किरण, हे बघ, तिने काय का असना माणूस की ह्या नात्यानं घरी आणले, चहा प्यायला आणले, तिची बायको दाखवायला आणले.
हा काय आणले आणले.
हे बाबा तुमच्या पाया पडतो. आता तिची नवरी नवी नवरी आहे का नाही, माझ्याकडे दक्षिण द्यायला काही नाही राव.
हा आहे
आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे आहे एक 5 रुपयाची नोट आहे.
ए, चालती का ती आता?
आलाय आला आला.
मित्रांनो आता काय आहे, माझे मित्रमंडळी म्हणजे आले तुम्ही आता ते घोटाळा झाला.
काय झालं?
माझी बायको कुठल्या तर मैत्रिणीकडे चहा प्यायला गेली असेल.
काळजी कशाला करताय? अरे मित्र आहे मी तुमचा. अरे जीवाला जीव देईल पण तुम्हाला चहा पाजल्याशिवाय सोडणार नाही.
ऐ, पहिल्या वेळेस कसा चहा करायचो?
हा. अरे माझी बायको गेली तर चालेल, मी माझ्या हाताने चहा करतो. असा प्रेशर करतो, असा प्रेशर करतो, तुम्ही एवढा चहा देखील विसरून जाताल.
काय करतो? होय.
आणू का, आणू.
ए, ते चहा आणायला गेलं.
याला म्हणायचं मित्र.
असा पेशल करतो.
या बाग याला म्हणायचं मित्र.
हा.
मित्र प्रेम आहे का नाही?
प्रेम. वा वा.
अरे त्याची बायको जरी नसली तर तो स्वतः गेलाय चहा बनवायला.
हा.
चहा बनवून आणणार, आपण सगळे पिणार.
हा.
किती आनंद वाटतोय.
वाटणार.
कवा चहा येतोय, कवा मी पितोय.
कधी चहा येतोय, कधी मी पितोय.
अरे माझ्या जीवाला जीवलग मित्र आहे बाबा.
हळूहळू घ्या.
ए नीट नीट, घट्ट आहे बरं का, घट्ट आहे.
ए, हळूहळू घ्या. हा, हळूहळू घ्या.
मलाई लई आहे, मलाई लई आहे.
ए, हळूहळू घ्या. ए, हळूहळू घ्या.
थांबा, धर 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 धर.
हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
हा घेतला का?
हा घेतला.
हे धर.
कुमार,
तू फेकून दे.
ह्याला थोडा जास्त दे रे, ह्याला
ए कुमार,
ए, धरे धरे जास्त.
जास्त लागतो.
कुमार बशी नाही कर.
हा बशी नाही, ताटली ना पी.
ए ए, ताटले पे.
अरे पे, आपण गावठी माणसं, त्याला काय होतंय? हा कसा आहे, कसा आहे, हा कसा आहे?
अरे पिऊन तर दे. पिऊन तर दे ना, थांब ना, पिऊन तर दे.
नाही प्यायला. बस असं काय मस्त फायदा करायला लागला. कसा चाय? हा अरे मग, अरे मला नाही सायकल बिपल सगळंच येते.
काय मारला तुला? वा, एकच नंबर.
हा अरे मग हा आहे का नाही?
म्हणावं तर तुझ्या हातचा.
हा काय?
कुमार आईला पलीकडे बघ, काहीतरी पाखरू आले.
कोण आहे? कोण आले?
बघ की,
पाखरू आले.
कुठे?
बघ की पलीकडे.
कधी? आता बघू बघू.
हा
अरे ही माझी बायको आहे, बायको, ही माझी बायको आहे गं. माझी बायको ही.
ही तुझी बायको.
हा.
नमस्कार वहिनी.
तुझ्या जेसीबीने तोंड उचललं का पुढचं उचलायला लागलायस?
नालायका,
हा हा काय वाटली पाहिजे
आपल्या मित्राची बायको आहे, तिला काही इज्जत बिज्जत आहे का नाही?
तुषार धोतारावर करून म्हणतो नमस्कार रे तुझी बायको लग्नाला खर्च आला असेल.
नालायक. हा ए 15-20 लाख रुपये खर्च आला, 15-20 लाख.
काय करे? 15-20 लाख.
हा हा
कुमार, आता केवढ्या द्यायची?
तुझ्या आईला काय गाय वय का म्हसावी ती बाजारातली?
नालायका, काय का म्हस आहे?
मग टाळी मारून बोलायला लागलं.
हा, कुशाल म्हणतो केवढ्याला द्यायची.
हा?
नालायक नाही का कुठला?
बेशरम.
ए कुमार, तुझी बायको आहे?
हा. ए?
वा वा वा, सुंदर आहे.
ए?
ए, मी काय म्हणतो, मी तुझी बायको, हिला कुठं दिली?
हा. हा. अरे माझ्याच गावात दिली, मग कुठे दिली नालायका? ए, हे माझे मित्र आहे.
ठीक आहे ना.
1 2 3 4. ए, हे तिघं बी आहेत हा? हा, हे तिघं बी आहेत. 1 2 3 4 5 6 माझे मित्र आहेत. ह्यांना चहा प्यायला माझ्या घरी आलं होतं.
असं का?
हा, पण काय ग, मी तुला घरात बघितलं, तू गेली कुठं होती?
मग काय हो? अहो, माझ्या मैत्रिणीकडे गेले होते मी सरासरी.
अरे माझ्या मित्र इथं आले तर तुझ्या मैत्रिणीकडे, तुझ्या आईला तुझ्या
मारू नको रे, मारू नको.
तर हाणतो हिला मी, तू का ओरडायला लागलो?
चालू ठेव ना.
नाही मारत. हा? अगं तू नव्हती, माझ्या मित्रांना लई दिवसात चहा प्यायला बोलावलं.
मग काय?
मग काय, मी माझ्या हाताने चहा करून दिला.
असं?
मग पण चहा लय भारी केला होता.
आणि काय हो?
पण काय ग, तुला विसरलोच बोलायचं.
हा, बोला ना.
चहा मी केला, पण चहा गाळायची गाळणीच मला गावली नाही. ती गाळणी कुठे ठेवली होती ग?
अहो, तिथंच ठेवली होती ना फळीवर.
अरे कोणत्या फळीवर? आका घरण्या खायला आका किचन किचन हुडकून काढलं, मला चहाची गाळणी घावलीच नाही.
मग तुम्ही काय केलं?
हे नाणीच्या कोपऱ्यामध्ये फडकं पडलं होतं, त्या फडक्याच्या गाळला आणि माझ्या मित्रांना दिला.
आता रे देवा, ते तर फडकं माझ्या कामाचं होतं ना.
हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं. ए. लगा हे तोंडात चहा ओतलाय. चहा कसा आहे? मला माहित.
त्याच्याच घरी आलाय, त्याचाच चहा पितोय, त्याच्याच बायको संग बोलतोय आणि वरून त्याच्याच कानामागं तुझ्या याच्या
ह्याला काही कळलं नाही वाटत अजून.
काय करायचं रे?
त्याला सांग जरा.
तुला काय माहित नाही वाटत अजून.
काय करायचंय?
चहा कसा आहे?
चहा पे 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 पे,
ए, एक
पे चहा पे.
अजून एक गोट पे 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 पे.
यायला कसा आहे चहा?
कुमार, अजून आहे का रे?
हाय कितली भरून आहे पी.
किशो, ए किशा, तो चहा पिऊ नको.
काय? का बरं?
अरे माझा ऐक, तो चहा पिऊ नको.
का बरं?
तो चहा तिने त्याच्या बायकोच्या कामाच्या फडक्यातनं गाळून आणलाय.
यो चहा खरं.
हा हा.
काय करतोय? ए, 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 लगा हे चव लावून प्यायला लागलाय, हरामखोर नालायक. काय करतो?
कुमार, बिस्किट आहे का?
हा बिस्किट आहे का? ह्याच्या मायला ह्याच्या.
चहा लय भारी, एकाच नंबर.
अरे बघ, हे?
साखर कमी.
साखर कमी आहे. च्या मायला हराम खोरावा नालायका हो. अरे ही थोडीफार मी तुमची टिंगल केली. बरं अजून 2-3 गाणी ऐकूया आणि कार्यक्रमाचा व्यवहार.
ऐकूया.